जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे 20 एप्रिल, सकाळचे 8:15 वाजणार आहेत आणि आपण आता लेट लॉग इन केले, कारण आहे आज रविवार आहे, तर लेट लॉग इन केलेलंच बरं असतं, कारण सकाळ सकाळ ट्रिप पडत नाहीत, वेट करावं लागतं. तर ठीक आहे, आज बऱ्याच दिवसांनी आपण ब्लॉग अपलोड करणार आहोत. बऱ्याच जणांचे मेसेज येत होते की कुठे आहे बाबा, आपला ब्लॉग येत नाही आहे. ठीक आहे, चालू करूया. आणि आता गॅस वीस भरलेला आहे 372 रुपयाचा CNG बसला आपल्या गाडीमध्ये. आणि आज बघूया किती दिवसभर किती काम होतं आणि कसं अर्निंग होते. ओलाला लॉग इन केलेलं आहे, शक्यतो ओलामध्येच आपण ट्रिप मारू. आपलं रिचार्ज 2 दिवसांनी संपणार आहे आणि तोपर्यंत वसूल करू फुल. तर आपण तिसरी ट्रिप कंप्लीट केलेली आहे आणि ही ट्रिप आपण ताथवड्याच्या आतमध्ये आणलेली आहे. तर हे बघा, हे लोकेशन कसलं आहे, हे रोशन माइलस्टोन या आपण बिल्डिंगमध्ये कस्टमरला सोडलेलं आहे. तर ही तिसरी ट्रिप आहे. तर पहिल्यापेक्षा ओलाच्या ट्रिप असं वाटतंय मला वाढलेल्या आहेत, कारण आता अजून वाढतील तशा, कारण सगळ्यांनी जर मीटर, कॅबवाल्यांनी जर मीटरनी चालवलं तर अजून धंदा आपला रिक्षावाल्यांचा वाढू शकतो, पण चालवायला पाहिजे मीटर. तर आता इथं आहे आपण, इथून रोहन अनंता बिल्डिंग आहे त्या ताथवडे चौकाच्या इथं, तर तिथं जाऊन थांबूया. त्या बिल्डिंगच्या इथून भरपूर ट्रिपा पडतात. आता सध्या मला इथून पडती, तिकडची ट्रिप मला इथून पडते, तर चला आता तिकडेच जाऊया, तर बघूया. तर 113 रुपयाची ट्रिप आपण या टावरमध्ये सोडली. आपण हे आहे ब्ल्यू रिच हिंजवडी फेज 1 मध्ये. समोर बघा तुम्हाला कंपन्या दिसत असतील, मोठमोठ्या कंपन्या तिथं IT park आहे. तरी ही आपली चौथी बुकिंग होती, शिवानी नावाचे कस्टमर होते. तर आता आपण नाशिक फाट्याला आहे आणि जिकडे नाशिकला बस लागतात तिथं आपण कस्टमरला ड्रॉप केलेलं आहे. तर बिल कसं झालंय सांगतो तुम्हाला. तर उबेरने रस्ता खूपच फिरून फिरून दाखवलं होतं, त्याच्यामुळे आपलं बिल चांगलं म्हणजे जे दाखवलं होतं तेच भेटलं आणि किलोमीटर कमी झालं.
तर ओलाची ट्रिप घेऊन आलो होतो आपण, जी ब्ल्यू रिजला सोडली आणि तिथून गोटू टाकलं होतं आपण. गोटू टाकलं होतं, उबेरला टाकलं मी तळवडेचं IT पार्कचं ते. तर मला डायरेक्ट ही पडली ट्रिप तिथून आणि मी उचलली 276. मला माहीतच होतं की कारण जास्त आहे बिल. बिल म्हणजे जास्त कसं असेल की किलोमीटर आहे ना, म्हणजे लांबून दाखवते, रस्ता लांबून दाखवते याच्यात कधी कधी नाशिक फाट्याचा तेच प्रॉब्लेम आहे. तर आपल्यासाठी चांगले, मी उचलली पटकन आणि ड्रॉप केलंय. तर हे 276 रुपये आणि मीटरनी बघा किती झाले, 239, म्हणजे 238 झालते. आता वेटिंग पडले, एक कस्टमरला ड्रॉप केलंय आपण. तर या ट्रिपमध्ये मित्रांनो 2 स्टॉप ॲड होते. एक होता ब्लू रिजपासनं, एक होता आपला भुजबळ चौकात. तिथं कस्टमर एकाला ड्रॉप केलं आणि ही लेडीज होती तिला आपण नाशिक फाट्याला ड्रॉप केलं. तर भरपूर लांबून रस्ता दाखवला होता, आपण काय तिकडून गेलो नाही, आपण शॉर्टकटने घेऊन आलो आणि फायदा झाला आपला, बराच फायदा झाला. तर बघा मित्रांनो की बॅक टू बॅक 2 ट्रिपमध्ये आता ते मागाशीचं कुठलं होतं ते आपण ब्लू रिजवरून आणलं होतं, नाशिक फाट्याला जे सोडलं होतं ते मला माहिती की हा रस्ता लांबून फिरून दाखवतोय आणि त्याचं बिल होतं 276. मग मी ते काही कस्टमरला बोललो नाही की मीटरनी असं आहे, पण ही ट्रिप आपण मीटरनी घेऊन आलो, पण त्याच्यात आपलं नुकसान झालं. का नुकसान झालं सांगतो. आपण शॉर्टकटने घेऊन आलो तर 1 किलोमीटरचा बराच फरक पडला आणि त्याच्यात आपले 13 रुपयाचं नुकसान झालं. तर मी कस्टमर म्हणलं की हां मीटरने सांगितलं तर मीटरने देणार पैसे. मी म्हणलं ठीक आहे, आता काय करतो, आपली चुकी झाली, आपण मीटरने आणलं, मीटरने आणलं नाही, आपण शॉर्टकटने आणलं, ही फक्त आपली चुकी झाली. तर ठीक आहे, एवढाशा म्हणजे क्षुल्लक गोष्टीकडे आपण जास्त लक्ष देत नाही. तर हा फक्त एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी पण आणि तुमच्यासाठी पण. तर आता आपण आहोत एम्पायर स्क्वेअर बिल्डिंग आहे ना तिथं, म्हणजे त्या ब्रिज खालीच आहे आपण. आता थोड्या वेळ इथं वाट बघूया आणि इथून जर ट्रिप पडली तर बरं होईल, नाहीतर मग इथून आपलं घर 4-5 किलोमीटरवर आहे, बाकी काही नाही. कस्टमरला ड्रॉप केलं आहे आपण इथं आणि 68 रुपये कलेक्ट केलेले आहेत कस्टमरकडून. 12:30 वाजलेले आहेत. आता आपण आहोत पुनावळ्यामध्ये, तर आपण आता इथून MT घरी चाललेलो आहे. तर आता आम्ही फुल फॅमिली आलेलो आहोत. आपू चला चल. तर आता आम्ही आलेलो आहोत दुर्गा टेकडीवर. तर आता आम्ही दुर्गा टेकडीवर आलेलो आहोत गार्डनमध्ये फिरायला. हे दीदी आणि आमच्या पिऊची मम्मी.
काय
मला पाणी काय करा माझं.
सबस्क्राईब करा व्यवस्थित म्हण, मग सबस्क्राईब करा. आलो आहे गार्डनमध्ये फिरायला दीदीला घेऊन.
दीदीला मला जातो बोल. बाबा
हालत खराब झाली आमची. काय झालं?
बाबा नाही झोपली. मम्मी कुठे?
मम्मी खाली.
खाली तिकडे ना मला मोल.
तर इथं आपल्याला बरेच प्राणी वगैरे दिसतात. आताच मी मोर बघून आलोय. तर दुर्गा टेकडीचा हा परिसर आहे, मोठं जंगल आहे. इथं दिसत असेल तुम्हाला लांब लांबपर्यंत झाडीच झाडी आहेत बघा. मोठं जंगल आहे आणि मस्त आहे एकदम. एक दिवसाची ट्रिप चांगली होऊ शकते बघा तुमची. तर इथं बरेच जण वॉकिंगला येतात, व्यायाम करायला येतात सकाळी सकाळी. सकाळी 5 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत तुम्ही वॉक करू शकता इथे येऊन, आणि फ्री आहे. आणि नंतर मग पैसे घेतात इथून 10 रुपये पर. अरे चल चल लवकर. ही माझी बायको आहे, सगळं काम आरामात.
काय होतं?
घरी.
हां, तर फ्रेंड्स, आमची हाफ डे पिकनिक एंड झालेली आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे घरी. बाय करा.
बाय.
बाय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मग
व्हिडिओला शेअर
करा, हां, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Okay, bye.
Okay, bye. Camera आहे.
कॅमल नाही आहे.
कारमध्ये जायचं.
कारमध्ये जायचं आहे, जाऊया. तर आता फिरून झालेलं आहे, आता पोटपूजा करायला आलेलो आहे आम्ही आणि रावेत फूड पार्कला आलो. आता बघूया काय मागवायचं आहे ते. पिहू, इकडे बघ. तर आज पिहूची एन्जॉयमेंट चालू आहे आमच्या, एकदम एन्जॉय करते आज. एकच दिवस भेटतो तिला रविवारचा मम्मी पप्पा सोबत. तर आता आपण रावेत फूड पार्कमध्ये आहे मित्रांनो. तर ऑर्डर दिलेली आहे आपण आणि तुम्हाला कळेल की आज काय मागवलेलं आहे. थोड्या वेळ वाट बघावी लागेल, तोपर्यंत पिहूला आपण फिरवू गाडीवर. चला उतरा, उतर ना. व्हेरी गुड, चला. तर पिहूनी, आमच्या प्रिशूनी बर्गर मागवलेला आहे. तर आमच्या छोटूने बघा मोदक काय आहे, मोमोज मागवलोय, मोमोज. बर्गर फिनिश केल्यावर बघा कशी खाते अजून.